कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेल्या आई तुळजाभवानी या मालिकेनं महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलंय. या मालिकेचे शंभर भाग पूर्ण झाले आहेत. यापुढेही रसिक प्रेक्षकांनी या मालिकेचा आनंद घ्यावा असं आवाहन निर्माता शशांक शेंडे, दिग्दर्शक मकरंद माने यांनी पत्रकार परिषदेत केलं.
कलर्स मराठी वाहिनीवर रात्री नऊ वाजता आई तुळजाभवानी ही मालिका प्रसारित होते. या पौराणिक मालिकेचे शंभर भाग यशस्वीरित्या पूर्ण झालेत. तुळजाभवानीनं असुरांचा नाश करत वेळोवेळी भक्तांचं रक्षण केलंय. महिषासूर आणि तुळजाभवानी देवीचं प्रदीर्घ काळ युद्ध सुरू होतं. तसंच देवीच्या अनेक लीलांचा अभ्यास करून जुने ग्रंथ, पोथ्या यांचा संदर्भ घेऊन ही मालिका सादर होतीये. या मालिकेला अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रातून प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याचं निर्माते शशांक शेंडे, दिग्दर्शक मकरंद माने यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी विजय शिंदे, समीर कवटेकर, अभिनेत्री पूजा काळे, अभिजित श्वेतचंद्र उपस्थित होते.